नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत आपण पुढील भागांमध्ये असं बघतो की कधीकधी सत्य सांगण्यासाठी एक मोठा खेळ खेळावा लागतो. आज राजन आणि कमळीचा प्लॅन जर उघड झाला तर घरामध्ये वादळ नाही, सुनामीच येणार आहे. आणि ऋषीने विचारलेला एक तो प्रश्न आणि कमळीला पूर्ण उघडं पाडू शकतो आणि ते कशा प्रकारे ते आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की महाजन इस्टेटच्या घरामध्ये वातावरण जरी शांत दिसत असलं तरीही आतून सगळं पेटलेलंच आहे. कमळी मालकीण बनल्यावरती घरात सगळं ताण कमी झालेला नाही आणि अनिका, कामिनी, रागिणी तिघींच्याही चेहऱ्यावर अजूनही मोठी जळजळ आणि असहाय्य जळजळ सुरू आहे. पण आधीच आजची गोष्ट वेगळी आहे, कारण आज राजन आणि कमळी यांच्यामध्ये एक गुपित आहे आणि हे गुपित कसं उघडं पडणार आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. राजन आपल्या कॅबिनमध्ये एकटा बसलेला असतो आणि टेबलावरती बसलेला आहे. महाजन ग्रुपचे फायनल पेपर्स आहेत आणि मोठे प्रोजेक्ट्स आणि कंपनीचे शेअर्स, मालमत्ताचे दस्तावेज त्याच्यासमोर आहेत. त्याच्या डोळ्यांसमोर एकच चित्र फिरत असतं, अनिका जर मालकीण झाली तर कटकारस्थानांनी घर चालणार आणि कंपनीचा नाश होणार, अन्नपूर्णाच्या आयुष्यभराच्या कष्टांचा अपमान पण होणार आहे असं त्याला वाटत असतं. राजनच्या हातातला पेन थरथरतो आणि खाली पडतो. राजन मनामध्ये विचार करत करत असतो की आईच्या कष्टाचं साम्राज्य ह्या लोकांच्या हातात गेलं तर हे सगळं इथेच संपेल. कमळी हळूच केबिनमध्ये येते, कारण राजनने तिला बोलवलेलं असतं. कमळी मध्ये येताना म्हणत असते, राजन सर, तुम्ही मला बोलवलं का? तेव्हा राजन दरवाजा बंद करतो आणि पहिल्यांदाच कमळीला अगदी गंभीर आवाजात म्हणत असतो, कमळी, मला तुझ्यावरती विश्वास आहे, कारण तुझ्यात स्वार्थ नाही पण समजूतदारपणा आहे. कमळी गोंधळते आणि म्हणते, पण मी मी काय करू शकते सर? तेव्हा राजन तिच्या समोर कागद ठेवतो. राजन म्हणतो, मला भीती आहे, जर मालमत्ता अनिकाकडे गेली तर ती फक्त घर नाही, माझी कंपनीही उद्ध्वस्त करेल. कमळीच्या चेहऱ्यावरती तिथेच धक्का बसतो आणि ती मनामध्ये विचार करत असते की असं काय झालं आहे, अनिका असं का करेल असं ती म्हणत असते. तेव्हा राजन हसतो, पण त्या हसूमध्ये वेदना असतात. राजन म्हणतो, कारण तिला मालमत्ता हवी आहे, घर नाही. आणि अन राजन म्हणतो, तू अन्नपूर्णा आजीची वारसदार बन. आणि राजन एक क्षण तिथेच थांबतो आणि मग एक वाक्य बोलतो जे ऐकून कमळीला धक्काच बसतो. राजन म्हणतो, म्हणून मी तुला तुझी गरज आहे आणि तू अन्नपूर्णाची वारसदार बन. तेव्हा कमळी तिथे स्तब्ध होते आणि कमळी म्हणते, काय मी? आणि पण मी कोण सर, असं कसं होईल? तेव्हा राजन तिच्याकडे रोखून पाहत असतो आणि म्हणतो, तू या घरात आलीस आणि पहिल्याच दिवसापासून कामिनी, रागिणी आणि अनिका हे सगळेजण तुला संपवायला का लागलेले आहेत? कमळी तिथे शांत होते. तेव्हा राजन पुढे झुकतो आणि राजन दमदार आवाजात म्हणतो, कारण त्यांना माहिती आहे तू कोणीतरी आहेस. तेव्हा राजन म्हणतो, मी तुला एकच गोष्ट सांगतो की तू ना तो खोटं बनवू नकोस, तू फक्त पुरावे शोध आणि अन्नपूर्णाला दे. कमळीच्या डोळ्यात भीती असते, पण कमळी म्हणते, पण जर पुरावे सापडले नाहीत तर? तेव्हा राजन थंड बसतो, पण राजन म्हणतो, मग ही संपत्ती अनिकाची आणि त्या दिवशी महाजन घराणं माझ्या डोळ्यासमोरच संपणार आहे. तेव्हा कमळीची मनातली लढाई इथेच सुरू होते. कमळी आतून तुटते आणि तिला स्वतःचं सत्यही माहिती नसतं, पण तिच्या मनामध्ये एकच गोष्ट असते, जर मी हरले तर मी माझ्या आईला पूर्ण आणि पुन्हा मरणाच्या दारात सोडेल, असं तिला वाटत राहतं. कमळी हळू आवाजात म्हणत असते, ठीक आहे, मी प्रयत्न करते. राजन तिच्या डोळ्यासमोर आणि तिच्या डोळ्यावरती डोक्यावरती हात ठेवतो आणि राजन भावूक होतो, म्हणतो की तू एकटी नाहीस कमळी, ह्यावेळी मी पण तुझ्या पाठीशी आहे. कमळी बाहेर येते आणि हॉलमध्ये अनिका उभी असते. अनिकाच्या चेहऱ्यावरती संशय आहे आणि अनिका म्हणते, कमळी, तू बाबांकडे काय करत होतीस? काही काम होतं का? तेव्हा कमळी काहीच बोलत नाही आणि काही बोलणार तेवढ्यातच राजन बाहेर येतो. राजन थंड आवाजात म्हणतो, मी कमळीशी कंपनीबद्दल बोल बोलत होतो. तेव्हा अनिका खोटं हसते आणि अनिकाला असं वाटतं, ओह, कंपनीबद्दल? पण तिच्या डोळ्यामध्ये स्पष्ट दिसतं की तिला काहीतरी कळलेलं आहे आणि तिच्या मनामध्ये काहीतरी संशय आहे. पुढचे दिवस नात्यांचा खेळ असाच सुरू राहतो. ह्या प्लॅननंतर दिवसेंदिवस सगळंच बदलत जातं आणि सगळे पुरावे शोधतात. कमळी पण पुरावे शोधते. सरोजा कमळीला सांभाळत असते. कामिनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करते आणि कमळी पुरावे शोधण्याचा प्रयत्न करते. अनिका राजांवरती संशय घेत असते. नयनतारा कमळीच्या जवळ जायचा प्रयत्न करते. घरात एकच वाक्य फिरतं, कमळी नेमकी आहे तरी कोण आणि कशी आली? एक संश संध्याकाळ असते आणि हॉलमध्ये कमळी एकटीच बसलेली असते आणि ती फाईलमध्ये काहीतरी पाहत असते. ऋषी तिथे येतो आणि तो शांत असतो, पण त्याच्या आवाजात संशय असतो. ऋषी म्हणतो, कमळी. कमळी इकडे वरती पाहते आणि ऋषी थेट प्रश्न विचारतो, तू अन्नपूर्णा आजींची वारसदार कशी ग? तेव्हा क्षणभर कमळीला काहीच सुचत नाही. तिच्या हातातली फाईल खाली पडते. कमळी मनामध्ये विचार करते, मी काय उत्तर देऊ आणि सत्य सांगितलं तर प्लान उघड होईल, खोटं बोललं तर मीच चुकीची ठरेल.
आणि ऋषी तिच्याकडे रोखून पाहत असतो आणि उत्तराची अपेक्षा असते. ऋषी म्हणतो, मी तुला जज करत नाहीये, पण मला सत्य जाणून घ्यायचं आहे. कमळीचा श्वास तिथेच अडकतो आणि कमळी हळूच करून म्हणते की ऋषी सर, कधीकधी आपण कोण आहोत हे महत्त्वाचं नाही, पण हे आपल्यालाच माहिती नसतं. ऋषी स्तब्ध होतो आणि ऋषी म्हणतो, म्हणजे काय म्हणते तू? तेव्हा कमळी डोळे खाली करते आणि कमळी म्हणते, मी जर आज सत्य बोलले तर काही लोक मला जिवंत ठेवणार नाहीच. आणि ऋषीच्या चेहऱ्यावरती शॉक येतो. तेव्हा तेवढ्यातच मागून एक आवाज येतो आणि तो म्हणजे कामिनीचा. कामिनी खडसावून सांगत असते, सत्य? आणि कसलं सत्य कमळी? ती कमळीवरती टपूनच बसलेली असते. कमळी आणि ऋषी दोघंही दचकतात. कामिनी दारातच उभी असते आणि तिच्या चेहऱ्यावरती धोकादायक स्मित असतं. कामिनी मनामध्ये विचार करते, आता मी पण ऐकणार आहे का तू नेमकी कोण आहेस आणि कशी आली हे सध्या मी सगळं उघड करणार आहे. तेवढ्यातच तिचा कट सुरू व्हायला लागतो आणि हे सगळे कट आपल्याला पुढील भागांमध्ये बघायला मिळणार आहे. ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.